मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, हे आपलं आंब्याचं झाड, हे आपण कोई लावली होती बरं का मित्रांनो 3 वर्षापूर्वी. आता चौथं वर्ष सुरू आहे मित्रांनो ह्याला. तर बघा, 3 वर्षापूर्वी लावलेलं हे आंब्याचं झाड आज साधारण 20 फुटाच्या घरात आहे मित्रांनो. ह्याला आपण जीवामृत, mycorrhiza, waste decomposer, Trichoderma, Metarhizium, Beauveria, Metarhizium असेल, बिवेरिया असेल, त्यानंतर बेसिलियस इलियस असेल, ह्यासारख्या बुरशीनाशकांचं आपण द्रावण देत होतो आणि नियमितपणे त्याला 15व्या दिवसाला स्लरी असायची मित्रांनो. तर आज ही साधारण 20 फुटाच्या घरामध्ये आणि आज तुम्हाला पाहायला मिळेल मित्रांनो, आज साधारण आज 20 डिसेंबर 2024 आहे मित्रांनो. हो का, आता आपल्या झाडांना मोहर लागायला चालू झाले हो का मित्रांनो. पहा, हे पूर्णपणे जीवामृत वगैरे आपण रेग्युलर द्यायचो हो का. आता ह्याच्यात टोट्या फुगायला लागलेल्या आहेत, ह्यातनं मोहर बाहेर पडायला लागलेला आहे हो का मित्रांनो. हे पहा, म्हणजे प्रत्येक झाडाच्या शेंड्यातून आता हा प्रकार सुरू झालेला आहे. हे त्याचं खोड आणि हे.